Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, Nagar news twenty four मध्ये आपलं स्वागत.
अजय बारस्कर हे सरकारचे हस्तक, हा तर डुप्लिकेट महाराज, शहरातील मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप. मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषणाचा लढा सुरू केलाय. त्यांचे सहकारी अजय महाराज बारस्कर यांनी मुंबई येथे पत्रकार परिषद घेऊन जरांगे पाटलांच्या भूमिकेवर संशय निर्माण केला. गुप्त मिटिंगा, संतांचा अपमान अशा विविध प्रकरणावर गौप्यस्फोट केला. यानंतर आज गुरुवारी अहमदनगर शहरातील मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी आक्रमक झाले. त्यांनी आज नगरमध्ये पत्रकार परिषद घेत आरोप केलाय. यावेळी ॲडव्होकेट गजेंद्र दांगट, निलेश चुंबे, विशाल घोलप यांनी पत्रकार परिषद घेऊन अजय महाराज बारस्कर यांच्याबाबत खुलासा केलाय.
जय शिवराय. आज आपण पाहतोय गेले तीन चार दिवस झाले एक मराठ्यांमधला गद्दार खांड्या उर्फ अजय बारस्कर याने जरांगे पाटलांविरुद्ध खूप मोठ्या प्रमाणावर खोटे विष ओतण्याचं ओकण्याचं काम केलेले. याच्या मागे खूप मोठी सरकारी यंत्रणा काम करत आहे, कारण ह्या खांड्या उर्फ अजय बारस्करची एकही न्यूज ही साध्या नगर लेवलच्या लोकल न्यूज पेपरला लागत नाही. आज हा एक एक तासाच्या मोठमोठ्या मुलाखती मोठमोठ्या न्यूज चॅनलला देतोय. हे मोठी ताकद मागे काम करत असल्याशिवाय कसं शक्य? राहिली गोष्ट तर दोन महिन्यापूर्वी या खंड्या उर्फ अजय बारस्करला आम्ही नगर मराठा क्रांती मोर्चा इथून हाकलून दिलेला आहे, कारण यांनी मराठा क्रांती मोर्चा फोडण्याचं पाप ते इथं करत होता, ते आमच्या ध्यानात आलं होतं. आम्ही आतापर्यंत सात ते आठ वेळा जरांगे पाटलांकडे याचा अहवाल पाठवलेला आहे, याच्या विरुद्ध तक्रार केलेली आहे का हा महाराज नावाने, डुप्लिकेट महाराज नावाने आमच्यात घुसतो आणि लोकांना फितवतोय मुलांना का तुम्ही जरांगे पाटलांचं आंदोलन हे मराठा राजकारणी लोकांविरुद्ध आहे. जर मराठा राज्यकर्ते संपले तर आपल्याला पैसे कमवण्याचे सगळे साधन संपून जातील. आज आपण मराठा राजकीय लोकांच्या जीवावर पैसे कमवतोय, त्यामुळे तुम्ही जरांगे पाटलांच्या नादी लागून आंदोलन करू नका आणि ओबीसीतून काय आरक्षण मागू नका. आपण आपल्या आपल्या पद्धतीने दुसऱ्या नेत्यांच्या मार्फत कामं करू. हे हे जेव्हा आम्हाला कळालं तेव्हा आम्ही त्या अजय उर्फ खंडे बारस्करला परत आंदोलनात येऊ नको तुझे आणि इथून तू निघून त्याला इथून हाकलून दिले. तर आपण बघा सगळ्या आंदोलनात तो इथं कुठेच दिसणार नाही, आम्ही त्याला त्यानंतर हाकलून दिले. याच हीच गोष्ट जेव्हा पाटलांना माहिती होती, याच रागातून पाटलांनी त्याला भर भर स्टेजवरून हाकलून दिले, कारण तो मराठ्यांच्या अन्नात विष कालवण्याचं काम करत होता आणि त्यांनी त्याचं भांडवल बनवून आणि बाकीच्यांकडून काय त्याच्या वैयक्तिक लाभापोटी काय पैसे घेतले, काय फायदा करून घेतला आणि जरांगे पाटलांविरुद्ध इतकं विष ओकण्याचं काम तिथे जाऊन केलेलं आहे. तर त्या त्याला आजही आमचं एक सांगणं आहे का इतिहास गद्दारांना सुद्धा लक्षात ठेवतो. जसे बाजी घोरपडे, खंडू खोपडे हे आजही चारशे वर्षानंतर गद्दार म्हणून आपल्या समाजात प्रसिद्ध आहे, तसंच तुझं होणार आहे. तू इतकी मोठी इतका मोठा गुन्हा केला आणि इतकी मोठी गद्दारी केलेली, इथून पुढचे चारशे वर्ष लोक तुला सुद्धा विसरणार नाही, तुझ्या पिढ्यांना विसरणार नाही. गद्दारीचा कलंक हा तू तुझ्यामुळे तुझ्या घरच्यांच्या नावावर लावून घेतलेला आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. झालेल्या चुकीचं प्रायश्चित्त कर, स्वतः ये मराठा समाजाची माफी माग आणि गद्दारीचा शिक्का पुसून टाक.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.